प्राइसिंग काय?
मात्र तीनशे पंच्याऐंशी रुपयाला तुम्हाला येणार साडी आणि कपडा एकदम सॉफ्ट असणार आहे. सुद्धा तुम्हाला पाचशे रुपयापासून घागऱ्यांची सुरुवात होणार आहे या ठिकाणी होणार आहे. तुम्ही साड्या बघू शकता पंच्याहत्तर रुपयामध्ये ही साडी घेऊन जाऊन तुम्ही आरामात दीडशे दोनशे रुपयाला विकू शकता. या ठिकाणी डबल टिबल मार्जिन तुम्ही कमवू शकता.
नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ वहिनी साहेबच्या थेट गोडाऊनमधनं शूट होतोय आणि मित्रांनो आज जे आहे आपल्याला वेगवेगळ्या साड्या या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत, जसं की पैठणी असेल, बनारसी असेल, शालू असेल आणि महत्त्वाचं असं आहे की व्यापारासाठी जर तुम्हाला साड्या खरेदी करायच्या असतील तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. लग्नाचा बस्ता जरी बांधायचा असेल तर तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. तर मित्रांनो चला पाहूया कोणकोणत्या प्रकारच्या साड्या आहेत, कोणकोणते आर्टिकल्स आहेत. तर चला let's go.
नमस्कार, वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तुम्ही बघू शकता माझ्या हातामध्ये पैठणी आहे. पैठणीमध्ये भरपूर नवीन स्टॉक आलेला आहे. वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये भरपूर युनिक कलेक्शन होणार आहे. तुम्हाला सगळे सगळे होलसेल रेटमध्ये या ठिकाणी भेटणार आहेत. मी तुमच्यासमोर आर्टिकल दाखवणार आहे. आज गोडाऊनमध्ये सीधे सीधे गोडाऊनमधून हा व्हिडिओ चालू आहे. पैठणीमध्ये तुम्ही आर्टिकल बघू शकता, भरपूर युनिक ट्रेंडिंग कलेक्शन या ठिकाणी आलेलं आहे आणि सर्वचे सर्व होलसेल प्राइसमध्ये तुम्हाला भेटणारे. लग्नाचा बस्ता असू द्या किंवा तुम्हाला व्यवसाय करण्यासाठी, व्यापार करण्यासाठी असू द्या, सर्व साड्या तुम्हाला होलसेल असे गट्टे टू गट्टे सगळ्या साड्या तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. त्याचबरोबर आज तुमच्यासमोर भरपूर आर्टिकल मी कव्हर करणार आहे. या ठिकाणी तुम्ही स्टॉक बघू शकता, किती भरपूर स्टॉक या ठिकाणी आलेला आहे. मात्र पंच्याहत्तर रुपयापासून साड्यांची सुरुवात होणार आहे. तुम्ही साड्या बघू शकता पंच्याहत्तर रुपयामध्ये ही साडी घेऊन जाऊन तुम्ही आरामात दीडशे दोनशे रुपयाला विकू शकता. या ठिकाणी डबल टिबल मार्जिन तुम्ही कमवू शकता. भरपूर युनिक कलेक्शन तुमच्यासमोर असणार आहे. बघू शकता साड्या बघा तुम्ही, माल बघा किती किती भरलेला माल या ठिकाणी. बॉक्स पॅक मध्ये आर्टिकल बघा, किती सुंदर आर्टिकल आहे तुम्हाला. वहिनी साहेब हे सगळ्यात मोठं होलसेलचं गोडाऊन आहे या ठिकाणी. तुम्हाला आज मी सगळे सगळे व्हेरायटी आज तुमच्या समोर कव्हर करणार आहे. पैठणीमध्ये बघू शकता, पैठणीमध्ये मात्र चारशे पन्नास रुपयापासून आमच्यापाशी सुरुवात आहे या ठिकाणी. पैठणीमध्ये बघा कलेक्शन बघा, कॅटलॉग मध्ये तुम्ही पीस बघा, दोनशे पन्नास रुपयापासून कॅटलॉगची सुरुवात होते या ठिकाणी. भरपूर कॅटलॉग मध्ये माल आहे या ठिकाणी. ज्यांच्या घरी बी लग्न असतो किंवा ज्यांना बल्कमध्ये साड्यांची शॉपिंग करायची तर वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं गोडाऊन तुम्हाला भरपूर स्वस्त भावामध्ये या ठिकाणी साड्या अवेलेबल करून देत असतो. मागातली मागातली साडी तुम्हाला बाहेर चार हजारला मिळणार साडी इथे तुम्हाला दोन हजारला मिळणार आहे. पैठणीमध्ये बघू शकता तुम्ही मुनिया प्रिंटमध्ये बघा, कांजीवरम कांजीवरम साडी बघा तुम्ही. त्याचबरोबर भरपूर या ठिकाणी कॉटनमध्ये देखील तुम्हाला आर्टिकल भेटणार आहेत. भरपूर युनिक ट्रेंडिंग आर्टिकल तुम्हाला तुमच्या समोर असणार आहेत. डिझायनर कलेक्शन देखील तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. पेस्टल कलरमध्ये तुम्हाला इंग्लिश कलरमध्ये डिझाईन कलेक्शन भेटणार आहे. गोडाऊनमध्ये तुम्ही माल बघू शकता, तुमच्या व्ह्युअरला माल दाखवा. लग्नाचा शालू असतो, शालूमध्ये देखील भरपूर कलेक्शन तुमच्या समोर या रोज नवीन नवीन कलेक्शन येत राहतो या ठिकाणी. फॅन्सी आर्टिकल देखील तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. फॅन्सी आर्टिकल बघा, बघा फॅन्सी आर्टिकल. सिंगल साडी पण परचेस करायची असली तरी देखील तुम्ही या ठिकाणी येऊ शकता, ती देखील तुम्हाला होलसेल प्राइस मध्ये मिळणार आहे. डिझायनर कलेक्शन बघा, मात्र तीनशे रुपयापासून सुरुवात आहे डिझायनर कलेक्शनची. तुम्ही स्टॉक बघू शकता, भरपूर या ठिकाणी स्टॉक आहे. तर मी आता तुम्हाला गोडाऊन मध्ये घेऊन चाललो. गोडाऊन मध्ये तुम्ही भरपूर साड्या या ठिकाणी घेऊन विक्री करू शकता, तुमचा व्यवसाय सुरुवात करू शकता. आता लगन सराईचा सीझन समोरच आहे, जर आता तुम्ही बिझनेस स्टार्ट करत असाल तर तुम्हाला या ठिकाणी योग्य तो नफा होणार आहे. आजीची नऊवारी बघा, एकशे पंचेचाळीस रुपयापासून तुम्हाला आजीची नऊवारीची सुरुवात या ठिकाणी होणार आहे. असे बॉक्स पॅक मध्ये सुद्धा तुम्हाला आर्टिकल भेटणार आहे, साड्या भेटणार आहे तुम्हाला मात्र एकशे दहा रुपयापासून सुरुवात आहे या ठिकाणी. एकशे दहा रुपयाला एक साडी तुम्हाला भेटणार आहे या ठिकाणी. तुम्ही काठपदरमध्ये व्हेरायटी दाखवा तुमच्या व्ह्युअरला, व्हेरायटी बघा किती काठपदरमध्ये भरपूर युनिक कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे.
सुंदर.
कलेक्शनसाठी वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं गोडाऊन हे पूर्ण मुंबईमध्ये फेमस आहे. आमच्या दिलेला नंबर तुम्ही कॉल करू शकता. बघू शकता तुम्ही ब्लाऊज पीस बघा, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पीस दिलेला आहे. कांजीवरम साड्यांचा स्टॉक तुम्ही बघू शकता. कांजीवरम साड्यांचा स्टॉक मात्र दोनशे पंच्याहत्तर रुपयामध्ये एकदम रिझनेबल रेटमध्ये होलसेल प्राइस मध्ये तुम्हाला या सगळे आर्टिकल या ठिकाणी भेटणार आहेत. तुम्हाला आर्टिकल बघा,
सर जरा बाहेर काढतोय का?
आर्टिकल तुम्हाला भरपूर युनिक आर्टिकल होणार आहे या ठिकाणी. बघा तुम्ही बॉर्डर बघा, किती छान बॉर्डर दिलेली या ठिकाणी, किती छान कलेक्शन या ठिकाणी आहे. व्हाईट मध्ये देखील तुम्हाला पाहिजे असतील साड्या, व्हाईट मध्ये पण तुम्हाला भरपूर साड्या भेटणार आहेत. व्हेरायटीची कमी तुम्हाला या ठिकाणी भासणार नाही. व्हेरायटी तुम्ही बघू शकता, तुम्हाला डिझायनर कलेक्शन सुद्धा या ठिकाणी भेटणार आहे भरपूर. बघा
वाव,
पैठणी बॉर्डर मध्ये सिरोसुकी वर्क मध्ये आलेला पॅटर्न आहे. याच्यामध्ये तुम्हाला आठ ते दहा कलर अवेलेबल होणार आहेत प्रत्येक साडीमध्ये. कलेक्शन बघू शकता तुम्ही, तुमच्या व्ह्युअरला कलेक्शन तुम्ही दाखवा. ब्लॅक मध्ये कलेक्शन बघा, ब्लॅक मध्ये देखील भरपूर युनिक कलेक्शन आलेलं आहे. मात्र हे बघा पंच्याहत्तर रुपयापासून साड्यांची सुरुवात या ठिकाणी होणार आहे. आज मी तुमच्या समोर भरपूर कलेक्शन या ठिकाणी तुमच्या समोर आज मी दाखवणार आहे. मात्र नऊशे नव्वद रुपयाला साडी आहे बघा,
फक्त नऊशे नव्वद.
फक्त नऊशे नव्वद रुपये. बाहेर ही साडी घेऊन जाऊन दोन हजार रुपयाला विकतात लोक. तुमचा व्यवसायाची सुरुवात तुम्ही वहिनीसाहेब बरोबर जोडून करू शकता या ठिकाणी. सहावारीमध्ये कलेक्शन बघा, पूर्ण पॅक टू पॅक तुम्हाला या ठिकाणी माल भेटणार आहे. हळदी समारंभासाठी लग्न सराई आलेली आहे, तर ते तुम्हाला पिवळ्या साड्या पाहिजे असतात, तर पिवळ्या साड्यांचं कलेक्शन बघा काठपदरमध्ये पिवळी साडी
सर काय प्राइसिंग काय?
मात्र तीनशे पंच्याऐंशी रुपयाला तुम्हाला येणार साडी. आणि कपडा एकदम सॉफ्ट असणार आहे, सॉफ्ट कपड्यामध्ये तीनशे पंच्याहत्तर मध्ये येणार आहे. स्टॉक बघू शकता तुम्ही, स्टॉक तुम्ही बघू शकता किती जास्त प्रमाणामध्ये स्टॉक या ठिकाणी आहे. बघा डिझायनर साडी दोनशे त्रेसष्ट रुपये फक्त, फक्त दोनशे त्रेसष्ट मध्ये आमच्याकडे फक्त तुम्हाला होलसेल मध्येच माल भेटणार आहे.
फक्त दोनशे त्रेसष्ट.
भरपूर स्वस्त भावामध्ये तुम्हाला माल भेटणार आहे या ठिकाणी. वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं गोडाऊन हे पूर्ण मुंबईमध्ये सर्वात मोठं गोडाऊन आहे. जर तुम्हाला लग्नाची खरेदी करायची असेल किंवा तुम्हाला बस्ता करायचा असेल किंवा व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी येऊन बिझनेसची सुरुवात करू शकता, लग्नाचा बस्ता करू शकता आणि तुमचे तीस ते चाळीस हजार रुपये वाचवू शकता. घागऱ्यामध्ये सुद्धा तुम्हाला पाचशे रुपयापासून घागऱ्यांची सुरुवात होणार आहे. या ठिकाणी बघू शकता घागऱ्यांमध्ये किती आर्टिकल या ठिकाणी आहेत. आज तुमच्या समोर सर्व सॅम्पल आम्ही कव्हर करणार आहेत. भरपूर सॅम्पल आहेत या ठिकाणी. बॉक्स पॅक मध्ये सुद्धा साडी तुम्हाला पाहिजे असतील ते देखील तुम्हाला बॉक्स पॅक मध्ये साडी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी भेटतील. साड्यांचं कलेक्शन बघू शकता तुम्ही, स्टॉक बघू शकता. तुमच्या व्ह्युअरला सगळा स्टॉक तुम्ही दाखवा या ठिकाणी. दुरून दुरून लोक येत आहेत. तुम्ही पण जर आमचा व्हिडिओ बघत असाल तर आमच्या दिल-, दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता आणि एकदा या ठिकाणी व्हिजिट करून तुमचे भरपूर पैसे वाचवू शकता. बघा तुम्ही आर्टिकल बघा, भरपूर व्हाईट मध्ये कलेक्शन बघू शकता तुम्ही. व्हाईट मध्ये सॉफ्ट मध्ये कलेक्शन येणार आहे. व्हाईट मध्ये अशी गोल्डनची बॉर्डर असणार आहे याची, व्हाईट मध्ये कलेक्शन आहे. मात्र पाचशे अठरा रुपयाला तुम्हाला आर्टिकल भेटणार आहे. होलसेल प्राइस मध्ये तुम्हाला सर्व सर्व आयटम या ठिकाणी भेटणार आहे. तुम्ही तुम्ही गट्टा बघू शकता, पूर्ण गट्टा पंच्याहत्तर रुपयापासून तुम्हाला सुरुवात आहे. ही साडी तुम्ही घेऊन जाऊन दीडशे, एकशे साठ, दोनशे रुपयाला विकू शकता. कॅटलॉग मध्ये बघा तुम्हाला किती या ठिकाणी आर्टिकल किती दिलेले कॅटलॉग मध्ये या ठिकाणी बघू शकता. पाऊच पॅक मध्ये देखील तुम्हाला मात्र एकशे पंचेचाळीस रुपयापासून आर्टिकल चालू होणार आहे. पाऊच पॅक मध्ये एकशे पंचेचाळीस रुपये कुठली साडी तुम्ही येऊन घेऊ शकता या ठिकाणी. एकशे सत्तर रुपयाला देखील तुम्हाला बहुत भरपूर आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. तुम्ही स्टॉक दाखवू शकता तुमच्या व्ह्युअरला. कॉटन मध्ये देखील तुम्हाला भरपूर आर्टिकल या ठिकाणी असणार आहे. आज मी तुमच्या समोर भरपूर सगळेचे सगळे सॅम्पल आज कव्हर करणार आहे तुमच्या समोरच. हळदी समारंभासाठी तुम्ही पिवळी साडी बघा, सॉफ्ट मध्ये येणार तुम्हाला पिवळी साडी. तुम्ही स्टॉक दाखवू शकता आमच्या व्ह्युअरला या ठिकाणी बघा. दिलेल्या नंबर तुम्ही कॉल करू शकता. तुम्हाला सॅम्पल पाहिजे असेल तर मागवू शकता. या ठिकाणी भरपूर स्टॉक तुम्हाला दिलेले आहे. आम्ही सीधा गोडाऊन मधून आज तुम्हाला व्हिडिओ काढलेला आहे. ज्यांच्या घरी बी लग्न कार्य असेल किंवा तुम्हाला बल्कमध्ये साड्यांची जर शॉपिंग करायची असेल किंवा तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर या दिलेल्या नंबर तुम्ही कॉल करू शकता आणि वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनला तुम्ही व्हिजिट करू शकता. कांजीवरम मध्ये बघा, कांजीवरम मध्ये माल फक्त आणि फक्त सातशे रुपये साडी. ही साडी वेअर केल्यानंतर तुम्हाला दोन ते तीन हजाराची साडी घातल्यासारखं फील होणार आहे आणि ही होलसेल प्राइस मध्ये सातशे रुपयाला. या साड्यांचा रेट नसतो, कितीही महाग साडी विक-, विकली जाते ही साडी. लग्नामध्ये बस्त्यामध्ये लागणारे जे स-, आ-, साड्या असतात देण्या घेण्यासाठी त्या साड्या, साड्या बघू शकता किती युनिक आर्टिकल आहे. महिला मंडळ असू द्या, बचत गट असू द्या किंवा कुठली सामाजिक संस्था असू द्या, शाळेतले टीचर्स असू द्या, प्रिन्सिपल असू द्या, सगळ्यांना सेम साड्या हव्या असतात. सेम साड्यांचं कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. नऊवारी दहावारीमध्ये सुद्धा आर्टिकल तुम्ही बघू शकता. हल्ली नऊवारी सुद्धा लोक नऊवारी घालण्या घालतायत ते.
लग्नामध्ये ब्रायडल सुद्धा नऊवारी वेअर करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे भरपूर कलेक्शन तुम्ही बघा, किती युनिक ट्रेंडिंग कलेक्शन या ठिकाणी दिलेलं आहे. दहावारीमध्ये कलेक्शन बघा, तुम्हाला एक आर्टिकल दाखवतो.
दहावर आहे काही.
दहावारमध्ये रिच बॉर्डर दिलेली, गोल्डन बॉर्डर दिलेली तुम्हाला दहावारमध्ये देखील. अशा प्रकारे भरपूर स्टॉक तुमच्या समोर आम्ही ठेवलेला असतो. ज्यांना कोणालाही शॉपिंग करायची असेल, वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं गोडाऊन हे भिवंडीमध्ये आहे. आमचा पत्ता वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं गोडाऊन, अपोजिट पारसिक बान, वजन काट्याच्या बाजूला, पहिला मजला, भिवंडी. Thank you.